इंग्रजी अक्षरगट 1 व 2 मधील ही आणि ही सर्व अक्षरे वापरून तयार झालेले नवीन शब्द याचं वाचन कसं करायचं आज आपण पाहणार आहोत. शब्द समजून वाचून घ्यायचे आहेत, डायरेक्ट वाचायचे नाहीत. बघा, डीचं काय आहे? ड, एचं ॲ आणि डीचं ड, डॅड. त्याच पद्धतीनं एफचं फ, एचं ॲ, डीचं ड, फॅड. एमचं म, एचं ॲ, डीचं ड, मॅड. बीचं ब, एचं ॲ, डीचं ड, बॅड. पीचं प, एचं ॲ आणि डीचं ड अक्षर आहे, पॅड. म्हणजे बघा, शेवटचे इथं दोन शब्द, दोन अक्षरं सेम आहेत बघा, ॲड, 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 ॲड. असं जरी मुलांना सांगितलं तरी चालतंय. मग कशा पद्धतीनं डीचं ड आणि ॲड, डॅड. एफचं फ आणि ॲड, फॅड. एमचं म आणि ॲड, मॅड, बॅड, पॅड. हे आज नवीन शिकवलेले शब्द, हे सर्व लेखन आणि वाचन याचा सराव करा.